खंडाळी येथील शिपाई कर्मचाऱ्यास लावली गटार साफ करायला. माळशिरस तालुक्यातील मौजे खंडाळी येथील ग्रामपंचायतीचे कर्मचारी विष्णू बाबा अवघडे हे ग्रामपंचायतीकडे गेली 10 ते 15 वर्षापासून शिपाई पदावरती कार्यरत असताना देखील तेथील मनमानी कारभारी करणाऱ्या सत्ताधारी गटाने शिपाई पदावर असताना देखील जाणीवपूर्वक गटार साफ करण्याचे काम सांगितले आहे, असे गावातील काही युवक मंडळीकडून बोलले जात आहे. याकडे माळशिरस पंचायत समितीचे गट विकास अधिकारी, सहाय्यक गट विकास अधिकारी व सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लक्ष देणार का? या मनमानी कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती व सत्ताधाऱ्यांवरती कारवाई करणार का, असा सवाल खंडाळी येथील ग्रामस्थ व बहुजन समाजातील युवकांकडून केला जात आहे. AS news मराठीसाठी मी अमोल साठे, वेळापूर.